गंगापूर पंचायत समितीच्या परिसरात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या शासकीय निवासस्थानाचे छत कोसळून पंचायत समितीच्या कर्मचारी कनिष्ठ सहाय्यक कल्पना कोतकर तसेच कुटुंबीय थोडक्यात बचावले आहे. गंगापूर पंचायत समितीच्या परिसरात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या शासकीय निवासस्थान बांधकाम होऊन गंगापूर पंचायत समितीच्या परिसरात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या शासकीय निवासस्थानाचे बांधकाम होऊन जवळपास 50 वर्ष उलटून गेलेत. हे निवासस्थान पूर्णपणे जीर्ण झाल्याने 26 मे रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास सततच्या पावसामुळे 7 नंबरच्या निवासस्थानातील स्लॅब कोसळला आहे. या ठिकाणी वास्तव्यास असलेल्या पंचायत समिती कार्यालयातील कनिष्ठ सहाय्यक कल्पना कोतकर आणि त्यांचे कुटुंबीय या घटनेत थोडक्यात बचावले आहे. या घटनेची माहिती जवळच्या नागरिकांना मिळताच त्यांनी धाव घेत सर्व जखमींना उपचारासाठी दाखल करण्यात आले. गंगापूर पंचायत समितीच्या परिसरात असलेले जीर्ण झालेले आणि मुदतबाह्य निवासस्थानात कर्मचाऱ्यांना वास्तव्य करू देऊ नये अशी मागणी कर्मचारी आणि नागरिकांमधून करण्यात येते. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
काय झालं तुम्हाला? हे डोक्याला काय लागलं?
वरून सला पडा.
कुठं आहे हे?
सोमवारी पाऊस चालू होता.
बरं. हां हां.
झोपेमध्ये पडा तो, कळालं नाही आम्हाला.
झोपेम किती टाके पडले?
3 टाके पडले.
बरं, हे कोण घर कोणाचं आहे? कोणतं कोणाचं घर आहे?
क्वार्टर आहे ती.
कोणाचे?
कल्पना कोटकर.
नाही नाही, कोणत्या विभागाचे?
पंचायत समिती.
पंचायत समितीचे का?
हां.
बरं, आणखीन कोण जखमी झालं
मालक झाले आमचेवाले, नात झाली आणि तिच्या मॅडमच्या बी क्वार्टरीला गेले.
हां हां. अच्छा.
मी पंचायत समिती क्वार्टरमध्ये म्हणजे इथे राहते आणि पंचायत समितीमध्ये कार्यरत असून कनिष्ठ सहाय्यक म्हणून या पदावर आहे. तर मी इथं 5 वर्षापासून असते या क्वार्टरला. तर अजूनपर्यंत कुठलंच काही झालेलं नाही आणि नेमकं सोमवारच्या दिवशी पाऊस चालू असताना अचानकच स्लॅब पडला. आई, वडील आणि माझी छोटी नात मला म्हणजे आम्ही फार गंभीररित्या जखमी झालो आणि प्रशासनाने याबद्दल काही दखल घेतली नाही. सगळ्यांना माहीत असून त्यांनी काही विचारपूस केली फक्त, कोणी काही बोललं नाही, काही नाही.
किती किती वर्षाचं क्वार्टर बांधलेलं आहे?
आता हे याला सरासरी 50 वर्षापूर्वीच असतील हे.
बरं, मग तुम्हाला काय असं सक्ती केली होती का का ह्याच क्वार्टर?
नाही, सक्ती वगैरे काही नाही केली. तर मी माझ्या सोयीनेच राहिले इथं समजा. मला सक्ती वगैरे कोण नाही.
अच्छा.
आता बरेच जण राहत होते आजूबाजूला.
हां हां.
आता तर प्रत्येकांच्या बदल्या झाल्या, कोणाच्या कोणी म्हणजे सोडून गेले समजा ऑफिसमधून. तर मग मलाच म्हणजे माझा पण सोडायचाच विचार होता, पण ते अचानक झालं, त्याच्यामुळं त्याला सक्ती वगैरे काही कोणी केली नाही.
हं, हं, हं.
आता ते सोयीनुसार घेतलेलं होतं ते, बाकी काही.
बरं, आता हे क्वार्टर जुने झाले, तर तुम्हाला काय वाटतं, या क्वार्टरमध्ये कर्मचाऱ्यांनी राहायला पाहिजे किंवा नाही राहायला पाहिजे?
हां. नाही, आता कोणी राहू शकत नाही. म्हणजे कर्मचारी राहूच नाही मला असं वाटतं, कारण फार धोक्याचं झालेलं आहे. कारण ह्या इमारती फार जुन्या झालेल्या आहे, त्याच्यामुळं ते कर्मचाऱ्यांनी राहणं पण योग्य नाही, कोणी राहू नये असं वाटतं मला यापुढं.
बरं, तुमच्या आईला किती टाके पडले, पप्पाला किती?
आईला बरंच म्हणजे चार टाके बसलेले आहे आणि वडिलांना पण मुक्का मार लागलेला आहे, डोक्याला फार लागले त्यांच्या.
हं, हं.
त्यांना औरंगाबादलाच नेलेलं आहे, ते तिथं ट्रीटमेंट चालू आहे त्यांची.
हं.
आणि छोटी माझी नात आहे, तर तिला 2 टाके पडलेले पायाला, तिचे ते पाय पूर्ण दबलेले होते स्लॅब खाली.
हं, हं.
म्हणजे अक्षरशः नेमकं काय झालं तेच आम्हाला कळेना असं.
हं.